मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आ, मी ना शेतावर आलो आहे, आमची ही पडाळ आहे अ, इथं. तर शेतावर आले मित्रांनो आपण. आणि आ, माझा आ, दोन मुलं आहेत, एक दोन आमची पोरं आहेत आणि माझी भाशी एक आले, अ, माझ्या बहिणीची मुलगी. तर त्यांचा लय दिवसापासून चालला होता, बाबा आपण काहीतरी पार्टी करू पार्टी करू. तर आज आम्ही आहेत ना अ, इकडे चालू आहे रानामध्ये खाली, आम्ही बर्फी करायची आम्हाला थोडीशी पोरांची मन समजूत करायसाठी ना आज आम्ही बर्फी करणार आहेत. तर चला मित्रांनो, आज आम्ही बर्फी कशा पद्धतीने करतो आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर माझ्या या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चौघंजणं चालू आहे बर्फी करायला. तर आम्ही खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. तर बघा मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आम्ही बर्फी कशा पद्धतीने करतो. आता आम्ही खाली रानामध्ये जाणार आहोत बर्फी करायला. तर चला आता आपण हे ना ह्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला चला ह्या वाटाणा पुढं.
कुठे जायचं बाबा? खालती ना.
हा असती बरं का हर्ष, तू असती असती चल. तिथे जायचा का इकडे जायचा?
इकडे इकडे.
इकडे चला, इकडे चला, इकडे चला.
आम्ही असे
हा चला, असती असती चला.
इकडे जायचं ना.
हा चला. जागा आहे का बघा चांगली बरं का इथं आपल्याली ना वरतीला साईडला. हर्षल थांब बरं, तिथे जागा आहे का तिथं?
हा
हा चला चला इथे या, इथं मैदानी बघा.
पप्पा
हा इथंच इथंच इथं थांबा, इथं जरा मैदानी बाय असती. हा चला ठेवा इथं, आपण इथं ठेवू आपण. हा हा ठेवा, हा ठेवा ठेवा इथं आपण जागा करू जरा. ओके.
आपल्या आपल्या इथे फाटे आणून ठेवले.
हा हे बघा मित्रांनो, हो हा हर्षल आणि ही मानसी, ही दोन पोरं माझे आणि ही माझी भाशी आहे. तर आता ते आले, त्याच्यामुळे आज आपण आहे ना ही बऱ्याच दिवसापासून म्हणत होती पप्पा पार्टी करू, मग आहे ना आज आम्ही आहेत ना इथं बर्फी करणार आहे. तर बघा आता आपण इथं जागा करून घेऊ आधी.
आता संपलं बाबा. काय सं अरे कसं काय बघितलं, एकच जागेवर बसलेली आता एकच काम.
व्हिडिओ व्हिडिओ आणि युट्यूबला येणार ते बाकी
बाबा गिदू फाट्याला वाचायला याला मागं मागं बाहेर लावून
तो पडला बा.
बघा बरं, वाटत आहे का तू? वाटत ना?
हा.
हा, उठवते उठवते, चला. उतरला का?
आता
बसा बसा. सोडले बाय, दे इकडं, दे इकडं, दे बाय. हे बघा मित्रांनो, आपण ना आता बर्फी बनवायला ना, आता आपण वेलाची घेतली. हे बघा, ही वेलची घेतली आपण आणि खोबरा घेतला आहे, खोबरा आणि साखर. आणि आता आपण हे खोबऱ्याची बर्फी बनवणार इथं. आपल्या ह्या पोरांच्या बऱ्याच दिवसापासून इच्छा होती का आबा बाप्पा आपण पार्टी करू, काहीतरी पार्टी करू. तर ह्या आज आपण पोरांची मन समजूत करणार आहे. आज आपण बर्फी करायला लागलो आहे. तर बघा आता सुरुवातीला ना आपण हे टोप आहे ना आता चुलीवर ठेवणार आहे आणि नॉर्मल पाणी एकदम दोन तीन थेंब फक्त पाणी टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला साखर टाकायची. बघा हे टोप आता आपण ठेवून घेऊ आणि त्याच्यात ना थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून थोडंसं हे झालं पाहिजे. आणि बघा वरून आपण आता साखर ओतून देऊ, पाक करून घ्यायची चांगला आपल्याला आता याचा. आता हे पूर्ण पाक करून घ्यायचे चांगला आपली पातळ. आणि मग त्याच्यामध्ये आपण खोबरा टाकायचे. आपण ओला नारळ घेतला आहे मित्रांनो, ओल्या नारळाची एक नंबर बर्फी बनवते. तर ओला नारळ आपण ना हे बघा बारीक करून घेतलं, किसनी ना किसून घेतले आपण. मित्रांनो हे बघा ही जी वेलची ना आपण एलायची घेतली, ही बारीक बुगा करून आपण याच्यामध्ये टाकायची, म्हणजे चांगली टेस्ट येते बर्फीला. बघा आणि ना चांगला हलवून घ्यायचा. आज आपण अशी खोबऱ्याची बर्फी बनवायला लागली बघा. ही आमची आज रानातली बर्फीची पार्टी आमच्या पोरांबरोबर.
आणि पाक आहे ना जोपर्यंत असा तार पकडीत नाही ना तोपर्यंत आपल्याला ठेवायची. तर मित्रांनो हे बघा आता आहे ना आपली हे बघा हे पाक बऱ्यापैकी व्हायला लागला. तर आता आपल्याला खोबरा टाकून घ्यायची आता याच्यामध्ये, कारण आपला खोबरा पण पूर्ण मिक्स झाला पाहिजे. आणि एकदा खोबरा टाकला ना का घट्ट होत आहे. खोबरं टाकून घेतलं ना मग हलवायचं. बर्फी चालेल बर्फी चांगले हलवून घ्यायचे असे.
अयो,
हे बघा मित्रांनो हे असे ना आता पूर्ण आपली हलवून घ्यायला लागणार. हे पूर्ण जोपर्यंत अशी तार पकडीत नाही ना हा पाक तोपर्यंत आपल्याला ठेवायची.
इथं मुंगळं.
काय मुंगळं चाव चावत का कुठं रे?
मुंगळं. हा हा एक एक यातून टाकलं एक
हा का? अरे अरे खरंच चावले, चाव चावतील मुंगळं रे.
एक.
साईडला होय, साईडला होय <laughs> बाय ते उचल रे पितळी, साईडला कर.
हा.
मुंगळं चावतील खरं खरं त्याने मुंगळं पाल्यात गडे ना बघ कसं काय पाहिलं रे तुला.
दीदी दीदीने माहिती कुठे घेतले ना म्हणून मी तिकडे असं बघितलं तर
हम्म हा रे चावतं बघ हे मुंगळं चावत चावत चावत. हम्म नाही बोल तुला नाही, त्याला नाही आपल्याला.
पप्पा
तर साईडला बस, साईडला कर.
बस.
हा कुठं नाही बोले नाही काय नाही चल.
असं म्हणजे गाडीचा गाय गाडी म्हणजे गाय माहिती ना अशी चौकन गाय
हा हा हा
असं असं करायचं मग ते ते आग होती ना पप्पा.
हा म्हणजे ज्या गारा असतात दगडासारख्या गारा, हा त्या गारा गार घासले का अग्नी पेटत आहे ना असं म्हणायचे ना तुला.
हा हा हा
हा मग गारो गार घासली ना का अशी इस्तू पेटत आहे ना.
हा आणि दगडी व दगड आपण
हा पेटते ना. हे बघा मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे ना आता हे तार पकडत आहे ना, तर आता आपली हा पाक पूर्ण झाला आहे. हे आपण बर्फी ना आपल्या पितळ्यामध्ये ओतून घेणार. हे बघा दाखव बाय पितळी. हे बघा ह्या पितळ्याने ना आपण आपलं तेल लावून घेतलं आहे. हे जे खायचं आपलं तेल ना गोडे तेल ते आपण चोळून घेतलं, म्हणजे बर्फीची एकदम अशी खापची खापणी कधी. आणि तिथं आथ आथरून ठेव चांगल्या सपाटीला. आता आपण त्याच्यामध्ये ओतणार आहे.
जाऊ दे पप्पा आले तुझा ये
पकड इकडं.
अशीच.
हां राहू दे राहू दे. होय ते हेच करता नाही आला रे आपल्याला, उतरताच नाही आला मला.
तशू
दाखव इकडं बघू दे, उतरताच नाही आला, हातून पडला. हे बघा मित्रांनो जरा जळाला हात, हात बाजला त्याच्यामुळे ते उतरता नाही आला, ते गरम असल्यामुळे. ते बघा आपण आपल्या खोबऱ्याची बर्फी अशा प्रकारे याच्यामध्ये ठेवली. आता ही थोडी मऊ आहे, जरा कडक होईल तोपर्यंत आपण ठेवणार आहेत. आता जरा जरा वेळ आपण थोडीशी आता ना गार व्हायला ठेवली. ती गार झाली ना का मग अशी खापची खाप आपल्याला काढून घ्यायची तिच्यातून. ही थोडीशी हे आहे जरा, पण ही एकदम कडक होईल तेव्हाच मग ते आपल्याला काढायची खोबरा बर्फी. आता ना ही बर्फी आपली ना होईल तोपर्यंत ना आपल्या आपण ना एका हर्षा आपल्याला गाणं म्हणून दाखवणार आहे, तर त्यो आता आपण जरा ऐकू. हां म्हण कुठे गेली राधा म्हण बरं एक.
तू ग चंद्रावरी, तू ग चाफेकरी, तू ग चंद्रावरी, तू ग चाफेकरी, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी.
अरे वा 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 वा, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, शाबास शाबास, एक नंबर एक नंबर. तर चला हे बघा मित्रांनो आपण ना आपली बर्फी मला वाटते जरा झाली, आता काढून घेऊ आपण आता. आणि लगेच आपण आता आपली खायला सुरुवात करू आपण. खायची का?
हा.
हां खायची ना
हा.
मित्रांनो. आपण आहे ना आपली बर्फी आता आहे बघा, हे बघा एक नंबर निघाली. मागं सर तू थांब जरा. हे बघा मित्रांनो कसे एक नंबर खापची खाप निघाली. हे बघा अशा पद्धतीने आपली बर्फी काढली आपण. हे बघा एक नंबर अशी पितळची पितळी निघाली.
अरे खाणार.
अरे काय चोरा तू, हा लगेच खायला सुरुवात केली. तर आपण आहे ना आता याची मध्ये फोडणार आहेत बघा. आणि एक नंबर असे खापा निघत आहेत बर्फीचे. हे बघा असे खाप काढतो आपण. हे बघा गरम आहे हा असती जरा आणशी जर हर्षल. ओके शाबास. बघा बरं खाऊन कशी झाली. कशी रे हर्षल,
गरम आहे.
तिखट झाली का?
नाही, गरम आहे थोडी.
हा
थोडी गरम आहे.
तिखट नाही झाली?
नाही.
कर नाही. अरे मिरची टाकली बघ, तिखट झाली असेल.
नाही.
हा नाही झाली ना, गोड झाली ना?
हम्म.